मिस्टर सभापती सोनटक्के सर, अनेक जणांची नावं घेता येतील, त्या सर्वांनी मिळून हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. त्याचबरोबर तुमच्या आमचे सहकारी, आपल्या या लढ्यातल्या आघाडीचे शिलेदार, माझे मित्र आणि मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांची शिवसेनेच्या ओबीसी विभागाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी निवड झाली. राज्य स्तरावरचं अत्यंत मानाचं आणि महत्वाचं ओबीसी विभागाचं प्रमुख पद, राज्य प्रमुख पद हे आपल्या तालुक्यात ज्यांच्या रूपाने आपल्याला आलं, त्या रमेश बारसकर यांचाही त्या ठिकाणी सत्कार आपण सगळ्यांनी आयोजित केला. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपले सर्वांचे आभार, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, पाठिंब्याने, ताकदीने आणि मतदानाने आमदार म्हणून निवडून आले ते राजाभाऊ खरे आपल्यात उपस्थित आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजे चौरे, सत्कार मूर्ती रमेशजी बारसकर, आपले आणखी एक शिलेदार बाळासाहेबजी गायकवाड, तालुका शिवसेना प्रमुख सचिनजी सुरवसे, विनोदजी कांबळे, मंगेशजी पांढरे, विकीदादा देशमुख, माजी जिल्हा परिषदचे सभापती राहुलजी क्षीरसागर, युवराजजी ढेरे, सुनीलजी पाटील, सरफराज सय्यद, महेश धुमाळ, अमृत सातपुते, तेजस बोबडे, समाधान शंके, नितीन सोनटक्के सर, समताताई, महेशजी धुमाळ, शशिकांत गावडे, नारायण नीळ, समाधान गाडगे, बापू लांडगे, बापू तरटे, संभाजी माळी, राजेंद्र टेकळे, श्रीकांत लांडगे व्यासपीठावर उपस्थितीत मुळे आमचा आहे. अजून बरेच जणांची नावं राहिलेली असतील, पण सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सावळेश्वर मधले एवढ्या उशीरपर्यंत जेवणाची सोय केली आहे सर. निवडणुकीच्या आधी सगळं आहे, निवडणूक झाल्यावर काय अजून एकदा करायचं. रामनवमीचं काय लाडू पेढा काहीतरी ठेवायचं, शाबू उद्या तरी ठेवायचा कार्यक्रम, का चैत्र चालू आहे. शाळेतल्या मास्तरला फार लय विश्वास ठेवायचा नाही, पण हा एकमेव गुरुजी असा आहे की यांनी या तालुक्यातलं मिनी अनगर म्हणून जे सावळेश्वर ओळखलं जायचं त्या दहशतीमधून बाहेर काढण्याचं काम सोनटक्के सरने केलं. का तर त्या गुरुजीचा गुरुजीचं हृदय असते सशासारखं, पण हे जरा वेगळंच रसायन आणि डबल डेकर आहे, परत बायकोही तशीच आहे. धाडसाना सभापती असताना मी जिल्हा परिषद सदस्य होतो, त्या सभापती होते आणि सातत्यानं जिल्हा परिषदमध्ये सभापतींना जिल्हा परिषदेमध्ये उपस्थित राहता येत सर्वसाधारण सभेमध्ये. तिथं काय दम खात नव्हता, तिथं भांडून त्या ठिकाणी ते तुमच्या सावळेश्वरची भूमिका तिथं मांडत असत.
त्यामुळं या तालुक्यामध्ये जे परिवर्तन घडलंय त्या परिवर्तनामध्ये सर्वसामान्य माणूस हा खऱ्या अर्थानं त्यातला महत्वाचा शिलेदार आहे, महत्वाचा घटक आहे. आणि त्यामुळे आताच्या पर्यंत ज्या सगळ्या वक्त्यांनी जी मांडणी केलेली आहे, विरोधकांनी आता म्हणायला सुरुवात केली, चार महिने झाले आमदार निवडून काय केलं, झालं दिलेल्या आश्वासनाचं काय झालं. रमेश बारसकरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं त्या राजन पाटील तीन वेळेला विधानसभेवर निवडून गेले, तीन वेळेला सलग पंधरा वर्ष आमदार राहिलेला हा माणूस विधिमंडळामध्ये गेल्यानंतर तुम्ही आम्ही सगळ्या मोहोळ तालुक्याने या मतदारसंघाने या माणसाला विधिमंडळामध्ये या तालुक्याचे प्रश्न मांडण्याच्या करता विधिमंडळात पाठवलं. पंधरा वर्षात एक प्रश्न सुद्धा मोहोळ तालुक्याच्या संदर्भात विचारला नाही, एक प्रश्न. आणि आता या अधिवेशनाचा रेकॉर्ड काढून बघा, राजाभाऊ खरे आमदार झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन नागपूरला झालं आणि आताच अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईला झालं. या दोन्ही अधिवेशनामध्ये या मोहोळ तालुक्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवणारा आमदार म्हणून राजाभाऊ खरे यांची त्या ठिकाणी ओळख झाली. हिवाळी अधिवेशनामध्ये अनगरचा पद तहसील कार्यालय रद्द करावा म्हणून काय कपडे घालून त्या ठिकाणी पायऱ्यावर उपोषण केलं आणि सभागृहामध्ये त्या संदर्भातली मागणी केली. हायकोर्टाच्या लढाईमध्ये प्रमुख भूमिका बजावली. या अधिवेशनामध्ये देखील भैरववाडी आणि मनगोळी सारखा जो दुर्लक्षित राहिलेला गाव आहे, सातत्यानं मतदानावर बहिष्कार घालणाऱ्या त्या गावाच्या संदर्भातले प्रश्न विधानसभे मांडले आणि राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना उठून उत्तर द्यायला भाग पाडलं की त्या भैरववाडी आणि मनगोळीचे सर्व रस्ते, लाईट, पाणी, दवाखाना हे सगळे प्रश्न मार्गी लावले जातील. हे प्रश्नाचं उत्तर आपल्या आमदारांनी त्या त्या ठिकाणी सरकारकडनं मिळवून घेतलं. तुम्ही आम्ही निवडून कशासाठी दिलेला आहे तर या तालुक्याचे, या मतदारसंघाचे, या सावलेश्वरचे, नरखेडचे, मोहोळचे प्रश्न ते सभागृहामध्ये आमच्या प्रतिनिधीने तिथं मांडले पाहिजे. आमच्यासाठी भांडणारा लोकप्रतिनिधी असला पाहिजे, आमच्यासाठी लढणारा लोकप्रतिनिधी असला पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्याची गाडी अडवून या तालुक्याच्या प्रश्नाच्या करता म्हणून जाब विचारणारा आमचा आमदार असला पाहिजे आणि तो आमदार तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलेला आहे. ती धमक त्यांच्यामध्ये आहे.
मग राजन पाटील तुम्ही तीन वेळेला आमदार होते, मग मुंबईमध्ये जाऊन काय गोट्या खेळत होते का, काय इटी दांडू खेळत होते? यांचं काय रात्रीचं खेळ चालू, दुसरं काय जमलंच नाही. अधिवेशन दिवसा असते, त्याची प्रॅक्टिसच नाही, जी काय प्रॅक्टिस फक्त रात्रीचीच, आणि तेच गुण पोरांमध्ये आलेले. तालुक्याच्या प्रश्नाचं कुठं काय? अत्यंत जातीयवादी विचाराचे लोक. मी मागाही सांगितलं की तहसीलदार एक महिला आमच्या धनगर समाजाची महिला गावडेत आहे, याही गावडेत आहे. या सभापती झाल्यानंतर सभागृहातच येत नव्हतं बाबा. पुजारी, काय नाव, पुजारी नाव होतं, शोभा पुजारी. ती पुजारी नावाची आमची भगिनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा वारसा सांगत एका शेतकऱ्याची मुलगी बापानं कष्ट करून हाताच्या फोडाप्रमाणे जपून तिला शिक्षण देऊन तिला क्लास वन ऑफिसर केला आणि तहसीलदार केलं. जसा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख असतो, त्याच्या पद्धतीने तहसीलदार ही तालुक्याचे प्रमुख असते. जसं राजकारणामध्ये आमदार हा तालुक्याचा सर्वोच्च प्रमुख आहे, तसं प्रशासनामध्ये तहसीलदार हा त्या तालुक्याचा सर्वोच्च प्रमुख आहे. आणि त्या तालुक्याच्या प्रशासकीय व्यवस्थेच्या सर्वोच्च प्रमुखपदी धनगर समाजातली महिला आम्हाला चालणार नाही म्हणून नियुक्ती झालेली असताना सुद्धा त्या महिला अधिकाऱ्याला इथं जॉईन होऊ दिलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा जातीयवादी विचार करणारा माणूस या मोहोळ तालुक्याचा नेता होऊ शकत नाही. ज्याला नेता व्हायचंय त्याला सर्व समाजाला, गोर गरीब दीन दलित सर्वांना सोबत घेऊन जावं लागतं. कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे न पाहता सर्व प्रत्येक सामान्य माणूस त्याचे प्रश्न जे आहे, त्याची जी निकड आहे, त्याची जी गरज आहे ते लक्षात घेऊन त्याच्याकडे पाहायला लागतं. आणि त्यामुळं गावागावामध्ये जातीवाच्या जीवावर भांडण लावायची, धर्माच्या जीवावर भांडण लावायची आणि गावागावात राक्षस उभा करायची. बघा, प्रत्येक गावात मगाशी रमेश बारसकर म्हणले राक्षसाचा जीव पोपटा, तुम्ही म्हणले पोपट मेलाय का सगळा? सगळा मेलेला नाही, पकड छाटली, हातपाय काढलं, बरोबर आहे, मुंडकं तेवढं राहिलं, बरोबर आहे? आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत एकदा सफाया झाला की पोपटाचं मुंडकं सुद्धा उडालं. मग तिसरा दहावा घालाय मोकळे झाला. रमेश बारसकरांच्या गोष्टीचं उदाहरण मी फक्त सांगितलं. राजकारणामध्ये मिळालेल्या सत्तेचा उपयोग या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता व्हायला पाहिजे होता. सातत्यानं पंधरा वर्ष आणि त्याच्यानंतरची पंधरा वर्ष, तीस वर्ष सत्ता असताना ज्यांच्या विचाराची राज्यात सरकार आणि राज्याचा मुख्यमंत्री असताना, राज्याचा उपमुख्यमंत्री असताना, राज्यात जिल्ह्याचा पालकमंत्री यांच्या विचाराचा असताना, स्वतः आमदार असताना सुद्धा या तालुक्याचे प्रश्न यांना सोडवता आले नाही. कुठला प्रश्न या तालुक्यामधला सोडवला? चाळीस वर्ष सत्ता असताना तुम्हाला एक प्रश्न तालुक्याचा सोडवता आला नाही. तालुक्यातले रस्ते नीट करता आला नाही, शेतकऱ्याला नीट शेतीला पाणी देता आलं नाही, अद्यापर्यंत लोकांच्या शेतापर्यंत तुम्हाला लाईट पोहोचवता आली नाही, अद्यापर्यंत कित्येक गावामध्ये घराघरामध्ये पूर्ण वेळ चोवीस तास पुरेल अशी लाईट देता आली नाही, अजूनही शेतकऱ्याला पूर्ण दहा बारा तास पाणी मिळेल अशी व्यवस्था तुम्हाला करता आली नाही. आजही आमच्या मोहोळ तालुक्यातल्या फक्त शंभर गावामध्ये प्रत्येक गावापर्यंत पोहोचेल असा रस्ता करता आला नाही. आजही तुम्हाला शेतकऱ्यांचे साधे शेतरस्ते तुम्हाला दुरुस्त करता आले नाही. आजही तुम्हाला मोहोळ तालुक्याकरता एक हॉस्पिटल बांधता आलं नाही. आजपर्यंत तुम्हाला या मोहोळ तालुक्यामध्ये एखादं कॉलेज उभा करता आलं नाही. पन्नास वर्ष काय झक मारली तुम्ही? पन्नास वर्षाची सत्ता आमच्या बापाचा वारसा म्हणून सांगता. अरे बापाचा वारसा घरापुरता ठेवा, या तालुक्याच्या बोकांडी कशाला? आणि त्यामुळं आमदारकीची लढाई ही पूर्ण नाही झालेली. ही लढाई पूर्णत्वाला ज्या त्यावेळेला ज्या वेळेला जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडेल आणि तुमच्या सावळेश्वर मध्ये सुद्धा ते घडेल.
जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरात टाळ्या.
हे जे आज मोठा राक्षस आहे, त्यांना प्रत्येक गावात बारके बारके राक्षस तयार करून ठेवले. लोकांचं तेच लोकांचं रक्त प्याला, रक्त प्याला. हा, त्यामुळं हे गाव मोठं हायवेच्या कडेला असलेलं गाव आहे. अरे जरा पुण्यात येऊन बघा.